नमस्कार. तेवीस सप्टेंबरची yawal शहरात मधुस्नेह शिक्षण संस्था परिवाराच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांच्या गुणगौरव कार्यक्रमाची विशेष बातमी. yawal शहरात मधुस्नेह शिक्षण संस्था परिवार यांच्या वतीने शहरातील सातोद रस्त्यावर असलेल्या शशिकांत सखाराम चौधरी कन्या विद्यालय, गुरुमाई शिक्षण मंडळाच्या मुलींचे विकास विद्यालय आणि बालसंस्कार या शाळेत सोमवारी गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम संपन्न झाला. तिन्ही शाळेत आमदार शिरीष चौधरी यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला व त्यांना पुस्तकं भेट देण्यात आली. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करीत पुढील वाटचालीसाठी आमदार शिरीष चौधरी यांनी शुभेच्छा दिल्या. तिन्ही कार्यक्रम सोमवार दिनांक तेवीस september रोजी सायंकाळी चार वाजेपर्यंत संपन्न झाले होते. yawal शहरात सोमवारी मधुस्नेह शिक्षण संस्था परिवार यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम आमदार शिरीष चौधरी यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आला होता. प्रारंभी सातोद रस्त्यावरील शशिकांत सखाराम चौधरी कन्या विद्यालयात संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत चौधरी, चेअरमन मनीष चौधरी, माजी नगराध्यक्ष अतुल पाटील, माजी प्रभारी नगराध्यक्ष राकेश कोलते, काँग्रेसचे शहराध्यक्ष कदीर खान यांच्या उपस्थितीत इयत्ता दहावीत गुणवत्ता मिळवणाऱ्या विद्यार्थिनींचा गुणगौरव करून त्यांना पुस्तक भेट देण्यात आले. तसेच दुसरा कार्यक्रम गुरुमाई शिक्षण प्रसारक मंडळ yawal संचलित मुलींचे विकास विद्यालयात आयोजित करण्यात आला. येथे माजी उपनगराध्यक्ष प्राध्यापक मुकेश येवले, शेतकी संघाचे माजी सभापती अमोल भिरुळ, माजी नगरसेवक गुलाम रसूल शेख, काँग्रेसचे yawal शहरचे उपाध्यक्ष अनिल जंजाडे यांच्या उपस्थितीत इयत्ता दहावीत गुणवत्ता प्राप्त विद्यार्थिनींचा गुणगौरव करण्यात आला आणि त्यांना पुस्तक भेट देण्यात आले. तसेच yawal शहरातील बालसंस्कार शाळेत तिसरा कार्यक्रम घेण्यात आला. बालसंस्कार विद्यामंदिर शाळेत संस्थाध्यक्ष महेश वाणी, संचालक उमेश कवडीवाले, मुख्याध्यापक सुनील माळी, मुख्याध्यापक ए एम गर्गे यांच्या उपस्थितीत इयत्ता दहावीतील गुणवत्ता प्राप्त विद्यार्थी आणि विद्यालयातून प्रथम, द्वितीय आलेल्या आणि तृतीय आलेल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा गुणगौरव करण्यात आला आणि त्यांना पुस्तकं भेट देण्यात आली. या तिन्ही कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना आमदार शिरीषदादा चौधरी यांनी मार्गदर्शन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तिन्ही शाळेतील कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे, पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती.
एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.
शिक्षिका सौ भारती नेते मॅडम यांचा देखील सत्कार आपल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष दादासाहेब शिरीषदादा चौधरी यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. बी ए बी एड स्पेशल इंग्रजी विषय त्यांचा सन्मान दादासाहेबांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. ज्येष्ठ शिक्षिका सौ शैलजा कमलाकर चौधरी यांचा सन्मान माननीय श्री शिरीष दादा चौधरी करत आहेत. बघा, रुमाल आणि गिफ्ट देत आहेत ते. त्यांनी केलेला आहे. तर सर्वप्रथम सन्मान घेण्यासाठी आपल्या शाळेच्या माननीय मुख्याध्यापिका सौ नलिनी नीलरत्न पाटील यांना मी पाचारण करते. आजच्या कार्यक्रमाचे आपले मुख्य अध्यक्ष माननीय श्री शिरीष दादा चौधरी यांनी त्यांचा सन्मान करावा अशी मी त्यांना विनंती.
इकडं नाही, इकडं.
डॉक्टर कलाम यांचं कम्प्युटर मायग्रेन. त्यानंतर.
yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात september दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.
मुख्याध्यापक आदरणीय राजेंद्र पुरुषोत्तम देशमुख सर, तालुकाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस माननीय मुकेश येवले सर, माजी सभापती खरेदी विक्री संघ yawal माननीय अमोल भिलोटकर, माजी नगरसेवक श्री रसूल शेख, माननीय श्री अनिल भाऊ जंजाळे, माननीय शहर काँग्रेसचे अध्यक्ष माननीय कादरीभाई, माननीय श्री इम्रान भाई, माननीय अनिल भाऊ जंजाळे, माननीय बी आर पाटील सर, माननीय सतीश चौधरी सर आणि
एकच मिनिट सर.
श्री असं म्हटलं जातं की यथा राजा तथा प्रजा, म्हणून मुख्याध्यापक चांगले असतील तर प्रजा पण चांगल्या होत्या आणि प्रामुख्याने त्या तिसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आहे राजश्री किशोर कोळी. दुसरी विद्यार्थिनी आहे सुरैया अयुब तडवी. धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.
मार्गदर्शन करणारे आणि गुरुवर्य यांना यांचा सुद्धा सत्कार या कार्यक्रमाच्या निमित्ताने आयोजित केला. दादा, मी तुमच्या मनापासून आभार मानतो आणि तुमच्या उपक्रमशीलतेला अभिवादन करतो. आपण यापुढेही असाच उपक्रम अखंडपणे चालू राहावा. अर्थात उपक्रम गत काही वर्षांपासून चालू आहे. सुरुवातीला एक ठिकाणी संघटित होऊन हॉलमध्ये कार्यक्रम व्हायचे, मी उपस्थित होतो. त्या कार्यक्रमाला माझाही सत्कार झालेला आहे. सावल्याला कार्यक्रम होता आपल्या कुलसुमताई हॉलमध्ये, त्यावेळेस मी तिथे होतो. आता वर्ष मला सांगता येणार नाही, पण असं तुमच्या या कार्यक्रमाला आमच्या संस्थेच्या वतीने, आमच्या शिक्षकांच्या वतीने, शाळेच्या वतीने उत्कृष्ट पाठिंबा आहे.
आज आपला हा शहरामधला जो संबंध या एरिया जो आहे, सगळं क्षेत्र आहे, त्यामधली मुलं मुली आज या ठिकाणी माध्यमिक, उच्च माध्यमिक स्तरापर्यंत चांगलं शिक्षण घेऊ शकतायत बालसंस्कार विद्या विद्या मंदिराच्या माध्यमातून. आता हे ज्यांनी केलं त्यांचे किती उपकार आपल्यावरती, त्यांच्याबद्दल आपण कृतज्ञ राहायला पाहिजे की नाही? बरोबर आहे ना? हो, पण आपल्याला माहितीच आहे, आहे की नाही मला माहिती नाही. सगळ्यांना तुम्हाला लक्षात असेल ही संस्था कोणी स्थापन केली, कधी स्थापन केली, कशी झाली, माहिती असतं का? नाही. हा संस्कार तुमच्यावरती व्हावा हे देखील आमचा उद्देश आहे, म्हणून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे.
एव्हरीडे is my day हे पुस्तक व प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान. द्वितीय क्रमांकावर असलेली आमची विद्यार्थिनी चेतना नरेंद्र पादम तिचाही सन्मान दादा अध्यक्ष उपस्थित डॉक्टर कलाम यांच्यावर देखील एव्हरीडे is my day या पुस्तकाचे पुस्तक आणि प्रमाणपत्र. संतोष श्रीहरी कवडीवाले यांचं स्वागत दादांच्या हस्ते रुमाल.
पुनश्च एकदा सर्वांना सांगू इच्छितो, मधुस्नेह संस्था परिवारातर्फे गुणवंत विद्यार्थी व शिक्षक सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आलेल्या सर्व मान्यवरांचे शब्दसुमनांनी पुनश्च एकदा स्वागत करतो आणि या आजच्या कार्यक्रमाची प्रस्ताविक आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री ए एम गर्गे सर यांनी मांडावी अशी त्यांना विनंती.